नमस्कार, मी अतुल कुलकर्णी, Lokmat डॉट कॉममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत खासदार आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरेजी. तटकरे साहेब, आपलं लोकमतमध्ये मनपूर्वक स्वागत. निवडणुकीचा माहोल आहे, कधीही आचारसंहिता जाहीर होऊ शकते आणि सतत त्यांचं महाराष्ट्रभर फिरणं सुरू आहे. या याच्यातून वेळ काढून आपण आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तटकरे साहेब, ज्यावेळी आपण लोकमतला मुलाखत दिली होती, मीच घेतली होती आपली मुलाखत, त्यावेळी आपण म्हणाला होतात की अजित पवार कुठल्याही परिस्थितीत भाजपसोबत जाणार नाहीत. तो व्हिडिओ आहे आपल्याकडे, रेकॉर्डेड आहे. मग असं काय घडलं की अजित पवार भाजपसोबत गेले?
एक असं की त्यावेळेला तशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण केलं गेलं होतं आणि ती वस्तुस्थिती खरी होती की त्यावेळेला मी जे आपल्याला म्हटलं होतं. परंतु तसं पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित असल्यापासून दोन हजार चौदाला सुद्धा आपल्याला आठवत असेल की निवडणुकीचे निकाल पूर्ण हाती यायच्या अगोदरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भारतीय जनता पक्षाला बाहेरून पाठिंबा दिला. तो पाठिंबा काय भारतीय जनता पक्षाने त्याला ओपनलीसुद्धा मागितला नव्हता. त्याला मीच प्रदेशाध्यक्ष होतो, प्रफुल्लभाई राष्ट्रीय सरचिटणीस होते, अजितदादा होते, भुजबळ साहेब होते आणि आम्ही सिल्वर रुकवांना बाहेर प्रेस कॉन्फरन्स घेऊन पाठिंबा दिला. दोन हजार सोळा सतरामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाबरोबर सरकारमध्ये जाण्याचा निर्णय झाला. माझा प्रदेशाध्यक्ष म्हणून देवेंद्रजीजवळ चर्चाही झाली. दोन हजार एकोणीसच्या जागा वाटपाची सुद्धा चर्चा झाली होती. मंत्रिपदं ठरली, पालकमंत्रीपद ठरले, खातीही ठरलेली होती. परंतु शिवसेना सरकारमध्ये राहीलच असं केंद्रीय नेतृत्वाने सांगितलं. आम्हाला त्याला शिवसेना सरकारमध्ये नको हवी होती, उद्धव ठाकरेंची शिवसेना.
आम्हाला म्हणजे शरद पवारांना की आपल्याला?
एकत्रित काँग्रेसला. मी एक राष्ट्रवादी म्हणून सांगतोय, म्हणजे साहेबच त्याला नेतृत्व करत होते, म्हणजे काही वेगळं वावगं सांगण्याचं काही कारण आहे, कारण साहेब देशाचेच नेते आहेत, पण जी वस्तुस्थिती आहे तेवढे मी सांगतो आहे. आणि मग त्याच्यानंतर सुद्धा आपण पाहिलं तर त्यावेळेला स्पष्ट केंद्रीय नेतृत्वाचं म्हणणं होतं की शिवसेना राहील, तुम्ही या. तर शेवटी आम्हाला चॉईस जो नव्हता, पसंत नव्हता, तो आम्ही नाही स्वीकारला, म्हणून आम्ही विरोधामध्येच राहिलो. एकोणीसमध्ये सुद्धा आपण जर का पाहिलं तर तसं आज जे काही फार मोठ्या प्रमाणावरती ठपका ठेवला जातो तो चुकीचा कसा आहे हे मी आपल्याला सांगतो. एकोणीसमध्ये स्पष्टपणाचा कौल महाराष्ट्रामध्ये युतीला मिळाला होता. एकशे पाच भारतीय जनता पक्ष कमळ, त्यांचे अपक्ष असतील ते सोडून देऊया, आणि छप्पन्न अधिकृत शिवसेना म्हणजे एकत्रित शिवसेना म्हणजे एकशे एकसष्ट. पण तरीसुद्धा त्यावेळेला मुख्यमंत्री पदावरना जे काय घडलं त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार आलं. काँग्रेस कधी शिवसेनेला पाठिंबा देईल किंवा आयुष्यभर जसा आमचा भारतीय जनता पक्षाशी लढा झाला तसा एकेकाळी शिवसेनेबरोबर सुद्धा दीर्घकाळ झाला, तरी आम्ही शिवसेनेच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये बसलो. आणि त्याच्यामुळे ज्यावेळेला सत्तेची समीकरणाचा विचार येतो त्यावेळेला ती तशा पद्धतीची एक परिस्थिती निर्माण पक्षांतर्गत झाली. आमदारांचं म्हणणं पडलं की ना आता विकास कामं केल्याशिवाय मतदारसंघामध्ये आता आम्हाला राजकीयदृष्ट्या टिकाव धरणं अवघड जाणार आहे. त्यावेळेला आम्ही सत्तेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
पण आता असं आता काही काळ निघून गेला, आपण भाजपसोबत सत्तेत आहात. काँग्रेससोबत जास्त मोकळीक वाटत होती की आता भाजपसोबत मोकळीक वाटते? हे मोकळेपणाने सांगा.
मोकळेपणाने सांगायचं झालं तर मी मोकळेपणाने सांगतो की भारतीय जनता पक्षासोबत काम करत असताना जे काय बाहेर पसरवण्याचा प्रयत्न केला जातो आहे तशी वस्तुस्थिती नाही. कारण या सगळ्या चर्चेंच्यामध्ये मी प्रदेशाध्यक्ष म्हणून असल्यामुळे मला नेहमीच अनुभवायला मिळते की भारतीय जनता पक्षाचं शीर्षस्थ नेतृत्व राष्ट्रवादीच्या नेतृत्वाजवळ संवाद अतिशय उत्तम पद्धतीने आहे. ज्या भूमिका आम्ही मांडतो त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा उदाहरणार्थ सांगायचं झालं की आम्ही म्हटलं की आम्ही सत्तेमध्ये सहभागी होऊ, एन डी एचा भाग होऊ, पण शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक विचारसरणी याच्यापासून आम्ही दूर जाणार नाही. आम्हाला मोकळेपणाने त्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने परवानगी दिलेली आहे, त्यामुळे आम्ही त्या पद्धतीने काम करतो आहोत. त्याच्यामुळे काँग्रेससोबत काम करत असतानाचा अनुभव यू पी एच्या वेळेलासुद्धा अनेक वेळेला आम्ही अनुभवला. सांगायचं झालं तर दोन हजार चौदात जागा वाटपाच्या वेळेला मी प्रदेशाध्यक्ष होतो म्हणून पृथ्वीराज चव्हाण, माणिकराव ठाकरेंजवळ चर्चा चालू होत्या. काही मतदारसंघ बदलून घ्यायचे होते, आमच्याकडे नावं मागितली. माझं स्वतःचं म्हणणं होतं की नावं देऊ नयेत. नेमकं तेच झालं, नावं आम्ही दिली आणि जी बदलून मागितली त्याच जागेच्या वरती जसं आज म्हटलं जातं महाविकास आघाडीमध्ये, परवा संजय राऊतांनी कुठं श्रीगोंदाचं जाहीर केलं, ती त्यावेळेला काँग्रेसनी आमची घोषणा व्हायच्या अगोदरच ज्या जागा मागितल्या त्या जागेवरती उमेदवार पण घोषित केले. माझ्या सांगण्याचा मतीत अर्थ एवढा आहे की आज भारतीय जनता पक्षाजवळ जो संवाद करताना मोकळेपणा जाणवतो तो त्यावेळेला काय फारसा मला तरी जाणवायला मिळाला नाही.
नाही, पण अजित पवार सोबत गेल्यामुळे भाजपचं नुकसान झालं असं आर एस एसचे नेते म्हणाले, आर एस एसच्या म मुखपत्रातून छापून आलं. आणि ह्या सगळ्या बॅकग्राऊंडवर नागपूरला जेव्हा सगळे गेले तेव्हा अजितदादा संघ कार्यालयात गेले नाहीत, तिथून बाहेर पडले. हे नेमकं काय आहे, ह्याचं कसं गणित बांधायचं मग?
नाही, एक असं आहे की ऑब्झर्वर या संघाच्या नियतकालिकामध्ये एक लेख प्रसिद्ध झाला. तो लेख म्हणजे त्या ऑब्झर्वरचं मत आहे असं नाही. अनेक वेळेला आता आपलं लोकमत दैनिक आहे, याच्यामध्ये सुद्धा अनेक लेख प्रसिद्ध होत असतात. याचा अर्थ ते काय लोकमतचं मत आहे असं काय मानलं जात नाही. तशातला तो त्या ठिकाणी भाग होता. आणि शेवटी असं आहे की आर एस एस एक वेगळी त्यांची मातृसंस्था आहे भारतीय जनता पक्षाची, त्यामुळे त्यांची मतप्रणाली किंवा त्यांचे विचार ते त्यांच्यामध्ये मांडत असतात. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सत्तेमध्ये सहभागी करण्या करून घेण्याचा निर्णय हा केंद्रीय नेतृत्वाने विचारपूर्वक त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि तो घेत असतानाच ज्या पद्धतीने आज आम्ही वाटचाल करतो आहोत त्याच्यामध्ये तसोबरही काय फरक झाला असं मला स्वतःला काय जाणवत नाही.
नाही, पण आपण आपण असं म्हणता तेव्हा अजित पवार गटाची मतं आम्हाला जशी पाहिजे होती तशी मिळू शकली नाहीत असं देवेंद्र फडणवीस स्वतः परवा नागपूरमध्ये म्हणाले. आणि तुमची मतं भाजपला मिळाली, भाजपची तुम्हाला मिळाली असं तुम्ही म्हणाला होतात, ह्याच्यातून नेमकं कोणाचं खरं समजायचं?
एक असं आहे, मी जे म्हटलं ते मी माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये म्हटलं. माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेनेचा असेल, मोठ्या प्रमाणावरती, म्हणजे मी शंभर टक्के असं म्हणू शकणार नाही, हे मतं मला मिळण्यामध्ये मला यश मिळालं. एक भाग असा की जे देवेंद्रजी म्हणाले किंवा मी आज इथे रिपीट करतो, प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून इतके वर्ष आमचा वैचारिक संघर्ष, राजकीय संघर्ष हा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेबरोबर झाला. तर कार्यकर्ते आणि मतदार प्रत्येक राजकीय पक्षाचे आहेत, यांनी गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये हा सतत तो वैचारिक संघर्ष केला. स्वाभाविकपणाने ज्या वेळेला एक वर्षापूर्वी आम्ही सत्तेमध्ये सहभागी झालो त्यावेळेला खालच्या मतदारांपर्यंत पोचण्यामध्ये आम्ही तितकं पोचू शकलो नाही, कदाचित भारतीय जनता पक्षाचे नेतृत्वाला सुद्धा पोचता आलं नसेल. याच्यामुळे लोकसभेच्या वेळेला ज्या प्रमाणामध्ये मतं ट्रान्सफर व्हायला पाहिजे ती झाली नाहीत, हे काय वस्तुस्थिती नाकारता येत नाही. पण गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आलेला अनुभव लक्षामध्ये घेता त्याच्यामध्ये अधिक सुधारणा कशी होईल याचा प्रयत्न आम्ही सुरू केला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की त्या प्रयत्नामध्ये आम्ही निश्चितपणाने यशस्वी होऊ.
पण शरद पवार यांचा पक्ष फुटला, तुम्ही स्वतंत्र वेगळे झालात, त्यांचं चिन्हही गेलं, नावही नावावरूनही वाद झाले, तरी देखील शरद पवारांनी लोकसभेला दहा उमेदवार उभे केले त्यांच्या पक्षाने, त्यातले आठ निवडून आले. तुमच्याकडे एवढ्या जागा मिळू नयेत ज्या काही तुम्हाला मिळाल्या, तुम्ही एकमेव निवडून आलात आणि त्यातही तुमचं स्वतःचं तिथलं काम आणि तुमचं स्वतःचं टीमवर्क, नेटवर्क याचा तुम्हाला जास्त फायदा झाला, मतं फिरण्यामध्ये फारसा फायदा झालेला आकडेवारीवरून तरी दिसला नाही. मग हे तुम्ही घेतलेला निर्णय योग्य होता की अयोग्य होता?
एक असं की यावेळेला लोकसभेची निवडणूक एका भिन्न पातळीवरतीच लढली गेली, देशामध्ये पण आणि राज्यामध्ये पण. एक नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये आला, संविधान संविधान धोक्यातच येईल, त्याच्यामुळे सबंध आंबेडकरी चळवळीची मतदान असेल, आदिवासी बांधव असतील, त्यांना वाटलं की आरक्षणच जाणार आहे. अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली. त्याच्यामुळे आपण जर काय पाहिलं तर एन डी एच्या विरोधामध्ये मतदान राज्यभरामध्ये झालं. एक
नाही नाही, त्याला एकच फक्त जोड देतो की हे नॅरेटिव्ह सेट केलं असं म्हणतो, पण हे भाजपचेच खासदार बोलत होते की आम आपल्याला चारशे जागा आल्या की आपण संविधान बदलू, त्याचे व्हिडिओ आहेत सोशल मीडियावर सगळीकडे, हे दुसऱ्याने कोणी सांगितलेलं नव्हतं. मग नॅरेटिव्हचा मुद्दा येतो कुठे?
एक असं आहे की एखादी व्यक्ती एखाद्या पक्षातली बोलली म्हणजे ते पक्षाचं मत आहे असं नाही. या उलट पंतप्रधान न देवेंद्र नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शाह, देवेंद्रजी असतील, एकनाथराव असतील, अजितदादा असतील, आम्ही सर्वजण सतत बोलत आलो की चंद्र सूर्य तारे असेपर्यंत संविधान बदललं जाणार नाही. पण आपण म्हणताय ती वस्तुस्थिती खरी आहे. एका भारतीय जनता पक्षाच्या खासदारांनी केलेलं वक्तव्य हेच अधिक मानलं गेलं. ते मानण्याच्यामध्ये जे बिंबवायला पाहिजे होते मतदारांच्या वरती, ते बिंबवण्यामध्ये इंडिया आघाडी यशस्वी झाली. हा एक त्याचा परिणाम आहे. एक आम्ही जागा लढलो चार, त्यातली एक जागा धाराशिवची परभणीची जागा आम्ही लढणार असतो तर आम्हाला मिळाली असती तर आणखीन वेगळं कदाचित चित्र पाहायला मिळालं असतं, पण शेवटी आम्ही अखेरच्या क्षणाला ती रासपाला ती जागा सोडली. बाकीच्या तीन जागा म्हणजे शिरूर असेल, बारामती असेल आणि माझी तिसरी जागा, आम्ही एवढ्याच जागा लढलो, यापेक्षा जास्ती जागा लढलो नाही. आणि एकंदरीत जर का आपण पाहिलं तर उमेदवार किंवा जागा वाटप करण्यामध्ये जो उशीर झाला त्याचाही परिणाम संबंध अठ्ठेचाळीस जागांच्या वरती सुद्धा अनेक ठिकाणी झालेला पाहायला मिळतो आहे. म्हणून त्यावेळच्या झालेल्या चुका, त्यावेळच्या राहिलेल्या उणिवा हे दुरुस्त करण्याचं काम महायुती म्हणून आज आम्ही सगळेजण, भाजप असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून यावेळचा निकाल वेगळा राहील.
पण निकालानंतर अजित पवार म्हणाले की बहिणीच्या विरोधात आपण पत्नीला उभं केलं, ती आपली खूप मोठी चूक झाली, आणि असं म्हणणारे अजित पवार परत पत्नीला राज्यसभा देऊ करतात. हे कसं समर्थन करायचं किंवा याच्यातून काय अर्थ काढायचा?
एक असं आहे की ते जे अजितदादांचं वाक्य आहे की सुनेत्रा वहिनींना बारामतीमध्ये उभं केलं ती चूक झाली, एक बारामतीमध्ये त्यांनी त्या भावना व्यक्त केल्या. स्वाभाविकच आहे, त्यांनी जे त्यांचं मत सांगितलं ते त्या सगळ्या परिसरातील असलेल्या एकंदरीत राजकीय बाबींच्यामुळे सांगितलं असेल, त्याच्यात दुमत असं काही कारण नाही. आणि ते त्यांनी मोकळेपणाने सांगितलं. दादांचा एक स्वभाव मोकळा आहे, पोटात एक ओठात एक असं त्यांच्या कधी नाही. ते त्यामुळे त्यांनी सांगितलं की माझी चूक झाली. हेच हे चूक झाली हे कबूल करणंसुद्धा एक तऱ्हेचा मोठेपणा आहे एक.
नाही, बरोबर आहे ना.
पण राज्यसभा वहिनींना दिली याचा अर्थ लोकसभेला उभं केलं चूक झाली याची सांगड घालणं काय योग्य असं मला वाटत नाही.
नाही नाही पण तुमच्या वेळेस आहे बघा ना, जेव्हा प्रफुल्लभाईंना परत एकदा राज्यसभा दिली गेली त्यावेळी त्यांची मोठी टर्म होती, तेव्हा जर तुम्हाला दिलं असतं राज्यसभा तर तुम्हाला लढवायसाठी तुम्ही तुमच्या मतदारसंघात अडकून पडला नसतात, महाराष्ट्रभर तुमचा फायदा पक्षाला झाला असता. ते तुम्हाला न देता तेव्हा प्रफुल्लभाईला दिलं. आता अजित पवारांनी त्या सुनेत्रा वहिनींना दिलं. कार्यकर्त्यांनी काय नुसतं घोषणा देतच फिरायचं का?
एक असं आहे की लोकसभेची निवडणूक मी लढावी असं जिल्ह्यातील पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटत होतं. मलाही असं वाटत होतं की आपण काम केलं आहे, आपण लोकांच्यातून निवडून गेलं पाहिजे. एक प्रफुल्लभाईंच्या संदर्भामध्ये आम्ही एक तांत्रिक कारणाने तो निर्णय घेतला, कारण त्यावेळेला अँटी डिफेक्शनचं होतं आणि त्या अर्थाने तो आम्ही एक तो निर्णय घेतला आणि मला असं वाटतं की तो निर्णय घेतलेला तो त्यावेळेला तो योग्य होता. तदनंतर आता कार्यकर्त्याला संधी मिळाली नाही. नितीन पाटलांच्या रूपाने राज्यसभेवरती आता आम्ही जी जागा आता आम्हाला भारतीय जनता पक्षाने साताऱ्याच्या जागेच्या, मी जे म्हणतो ना की मोठेपणा कसा आहे, कमिटमेंटला पाळणार नाही. ज्या वेळेला साताऱ्याची जागा आम्हाला नाही मि देऊ शकली भारतीय जनता पक्ष, त्याच वेळेला भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने कबूल केलं होतं की राज्यसभेची जागा तुम्हाला दिली जाईल आणि मोठी टर्म दिली जाईल. त्यामुळे आता जी नितीन पाटलांना जागा आम्ही ती दिली ती चार वर्षाची, साडेचार वर्षाची आहे, जी मागच्या वेळेला पियुष गोयल साहेब निवडून आले होते ती.
हो हो.
बरोबर आहे, म्हणजे दोन हजार बावीस सालची. तर माझ्या सांगण्याचा मतितार्थ असा आहे की कार्यकर्त्यांना किंवा आता आम्ही विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये राजेश विटेकर एक आमचा चांगला कार्यकर्ता, लोकसभेचा उमेदवार आम्ही घोषित केला होता, त्यांना दिली. आयुष्यभर शिवाजीराव गर्जे पक्षामध्ये काम करत आले, त्यांना दिली.
नाही, पण एकीकडे दादा म्हणतात की घरात फूट पाडून मी चूक केली, तुम्ही तशी चूक करू नका, असं ते आत्रामांच्या मुलीला सांगताना बोलतात. मग ही चूक ते स्वतः का दुरुस्त करत नाहीत?
नाही, एक असं आहे की आम्ही आता जो निर्णय घेतला एन डी एमध्ये सहभागी होण्याचा, त्या निर्णयावरती आम्ही ठाम आहोत. तो पक्षांतर्गत लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही घेतला आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्रेचाळीस आमदार त्या बाबीचं समर्थन करतात, त्यामुळे लोकशाहीच्या माध्यमातून घेतला आहे. आणि तो घेत
नाही, मग त्याला असंही होऊ शकतं ना की तुम्ही तुमचे आमदारही घेऊन टाक, तुमचा पक्षही घ्या, चिन्हही घ्या, आम्ही आमच्या हिमतीवर लढतो. अजितदादा असं बोललेले आहेत मागे, ते व्हिडिओ आहेत सगळीकडे उपलब्ध. अशी भूमिका का घेतली गेली नाही मग?
नाही, कुठे तसं बोलले दादा?
बोललेले आहेत दादा की पक्ष चोरण्यापेक्षा आपण आपल्या हिमतीने उभं राहिलं राहिलं पाहिजे म्हणून.
काय नाही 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 एक असं आहे, हे दादा कधी बोललेत मला तरी माहीत नाही. एक आठवतं मला की षण्मुखानंद हॉलमध्ये पक्षाचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम झाला, त्यावेळेला पक्षाची सूत्र माझ्याकडे द्या, पक्ष राज्याची, देशाची नाही, ती कधी त्यांनी मागितलीच नाही. देशाची सूत्राच्या बाबतीमध्ये आपण विचारलं तर त्याला मी नक्की बोलेन की पक्षाची संघटनेची सूत्र <clears throat> कोणाकडे देण्याच्या बाबतीमध्ये निर्णय झाला होता, ते नक्की त्याच्याबद्दल सांगेल. पण दादांचं वाक्य जे होतं षण्मुखानंद हॉलमध्ये, ते राज्याच्या संघटनेची सूत्र द्या, मला विरोधी पक्ष नेतेपद नको आहे असं होतं. म्हणजे मोकेपणाने पक्ष बांधणीच्या बाबतीमध्ये होतं. आणि एक
नाही, पण तुम्ही आता तो विषय काढला म्हणूनच विचारतो, अजितदादांना कायम कुठलाही घटना घडली की त्यांना विलन करायचं हे शरद पवारांकडून होत होतं की त्यांच्या आजूबाजूच्या लोकांकडून होत होतं?
आता मी आजूबाजूच्या लोकांचंच म्हणणार आणि वस्तुस्थिती तशी खरीच आहे.
म्हणजे त्यात शरद पवारांनी डोळेझाक केली ही जाणीवपूर्वक केली?
नाही, या बाबतीमध्ये मी काय मत प्रदर्शन करणार नाही, त्यांच्या अनुमतीने झालं असेल असं मला बिलकुल त्या ठिकाणी वाटत नाही. पण प्रत्येक घटनेच्या वेळेला दादांना व्हिलन करण्याचा प्रयत्न सातत्याने घडला गेला. प्रामुख्याने सांगतो की ज्या वेळेला साहेबांनी राजीनामा दिला, पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि एक कमिटी नेमली, त्यावेळेला साहेबांच्या स्वतःच्याच दोन मेच्या कार्यक्रमामध्ये ज्यावेळेला ऑन my terms म्हणजे लोक माझे सांगाती या स्वतः दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन झालं, त्यावेळेला कदाचित आपणही असाल यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये, त्यावेळेला साहेबांनी त्यांचा राजीनामा देताना या सगळ्या संस्था मी सांभाळीन वगैरे वगैरे बोललं गेलं. आणि तिथे थोडासा संध्याकाळचा जो प्रकार घडला, साहेबांचा राजीनामा एकंदरीत धक्कादायक होता. त्यावेळेला नंतर जे सांगण्यात आलं की दादांना माहिती होतं, कारण साहेबही एका मुलाखतीत म्हटलेत की होय मी इतरांना सांगितलं नव्हतं पण अजितला सांगितलं होतं, ते माहिती असल्यामुळे दादा त्यावेळेला कार्यकर्त्यांना बोलत होते, तुम्ही काय बोलला का बोलला का, कारण तो साहेबांचा स्वतःचा निर्णय होता की जो दादांना किंवा कुटुंबामध्ये माहिती होता, काकींना माहिती असेल, सुप्रियाताईंना माहिती असेल, आणि म्हणून दादा त्यावेळेला बोलत होते. पण त्या सगळ्या प्रकरणामध्ये दादांना व्हिलनच ठरवण्यात आलं.
बरोबर आहे.
जे आपण पाहिलं त्यावेळेला संबंध आठ पंधरा वीस दिवस दादांना सातत्याने व्हिलनच ठरवण्याचा प्रयत्न झाला.
आता भारतीय जनता पक्षाबरोबर चर्चा
नाही नाही मग मी त्याला तर नाही त्याला एक जोडून प्रश्न असा विचारतो की ज्यावेळी अजितदादा बंड करून देवेंद्र फडणवीसांसोबत गेले, उपमुख्यमंत्री झाले, दोन तीन दिवस राहिले आणि पुन्हा भाजपमध्ये तुमच्याकडे परत आले, पक्षातल्या अजित पवार वगळता दुसऱ्या कुठल्याही नेत्यांनी अशी कृती केली असती तर शरद पवारांनी इतक्या मोकळेपणाने त्यांना माफ केलं असतं का?
एक असं आहे की शेवटी साहेबांनी काय माफ करावं की काय हा भाग साहेबांचा आहे, कारण दादा आणि त्यांचं एक वेग
हे हाच निर्णय तुम्ही प्रदेशाध्यक्ष म्हणून घेतला असता, छगन भुजबळांनी स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणून हा निर्णय घेतला असता तर त्यांना तेवढंच पुन्हा सन्मानाने बोलवून मंत्रिपद पद दिलं असतं का?
एक असं आहे की दादांनी शपथ घेतल्याच्यानंतर आमदारांची जी बैठक झाली ज्याला मी उपस्थित होतो, भुजबळ साहेब होते. भुजबळ साहेबांनी पक्षाच्या बैठकीमध्ये मांडलं की अजित परत असलाच पाहिजे आणि त्या पक्षातल्या सगळ्या बहुसंख्य रेनेसन्समध्ये बैठक झाली. ज्या दिवशी अजितदादांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली त्याच्या दुसऱ्या दिवशी आमचे सगळे आमदार आम्ही एकत्रित रेनेसन्स हॉटेलमध्ये होतो. तिथे भुजबळ साहेब हे म्हणाले की अजितदादासोबत असलेच पाहिजेत आणि त्याला सगळ्या आमदारांनी टाळ्या वाजवून साथ दिली. एक एका दोन चारचा अपवाद सोडता ते मलाही माहिती आहे कोणा त्यांची काय नावं मी घेणार नाही, आपण विचारली तरी. तेवढा काही लोकांना अजितदादांच्याबद्दलचा एक दुस्वास असणारी काही त्यावेळेला होतीच. अर्थात ठीक आहे, ते असू शकतं, मला त्याच्याबद्दल काय अधिक म्हणायचं नाही. पण याचा अर्थ असा नव्हे की <clears throat> केवळ साहेबांनी मनाने स्वतः तो निर्णय घेतला, तर एकंदरीत आमदारांचं मत तेच होतं. आणि माझं मी नंतर एका ठिकाणी मत सांगितलं की अजितदादा सोबत घेतले गेले नसते तर ते सरकार किती काळ टिकलं असतं याच्याबद्दल माझ्या मनात साशंकता त्यावेळेला होती आणि आत्ताही आहे. जबाबदारीने मी सांगतो आहे.
नाही, मग आता भाजप म्हणते आम्ही एकशे साठ जागा लढवणार, शिंदे शिवसेना सांगते की आम्हाला शंभर किमान जागा पाहिजेत. मग हे असा हिशोब केला तर दोनशे साठ जागा झाल्या, तुम्हाला किती जागा मिळणार आणि तुम्हाला तुमचं काय होणार?
मी तुम्हाला एवढंच सांगतो अतुलजी, महायुतीच्या जागा वाटप महाविकास आघाडीचे जे काय जागा वाटपाचं ठरलेलं आहे त्याच्या कितीतरी पुढं गेलेलं आहे, कितीतरी पुढे आम्ही गेलेलो आहोत की ज्या जागांच्यावरती आमची सहमती झालेली आहे. सन्मानपूर्वक काही वितंडवाद न होता, फारसे आर्ग्युमेंट न होता निवडून येण्याची क्षमता या गोष्टीवरती भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना याच्यामध्ये जागा वाटपाच्या बाबतीमध्ये आम्ही खूप पुढे गेलेलो आहोत. आणि मला विश्वास आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती आम्ही लवकरात लवकर पोचू, याच्यामध्ये कुठलाही समज गैरसमज कोणाच्याही बद्दल परस्परांच्याबद्दल घटक पक्षासहित राहणार नाही.
नाही, मग हे जे बाहेर सोडलं जातं चर्चा की अजित पवारांना पक्षातून बाहेर काढणार महायुतीतून, ते वेगळे लढतील, मग ते वेगळे लढले तर ज्यांना शंभर जागा पाहिजेत ते आणखी जास्त जागा मिळतील, हे नेमकं कोण पसरवत आहे मग?
मला असं वाटतं की आमच्या महायुतीचे जे काही विरोधक आहेत की ज्यांना आता
हे महायुतीला दुसऱ्या विरोधकांची गरज नाही असंच चित्र आहे बाहेर, ते आपापसातच एवढे भांडतायत.
नाही, असं असं वस्तुस्थिती अतुलजी नाही आहे, अजिबात तशी वस्तुस्थिती नाही. ठीक आहे, एका दोन नेत्यांची वक्तव्य तशी गेली असतील, मी नाकारत नाही, पण ते एका दोन राजकीय प्रमुख कार्यकर्ते म्हणजे काय पक्ष नाही किंवा पक्षाचं नेतृत्व नाही. त्याच्यामुळे मोकळेपणाने मी तुम्हाला सांगतो की तशी स्थिती नाही. अतिशय सौहार्दाच्या वातावरणामध्ये आमच्या चर्चा सुरू आहेत आणि एकदम लॉजिकल एंडमध्ये आम्ही काही दिवसामध्ये नक्की त्या ठिकाणी जाऊ.
नाही, जागा वाटप लवकर करा, नाहीतर माझे आमदार पुन्हा शरद पवारकडे जायच्या मानसिकतेत आहेत असं अजितदादांनी देवेंद्र फडणवीसांना सांगितलं. आम्ही देवेंद्र फडणवीसांना विचारलं, त्यांनी सांगितलं हो ते असं बोललेत, पण जागा वाटप लवकर व्हावं याच्यासाठी बोललेत. मग का इतकी अगतिकता का निर्माण केली तुमच्या बाबतीत?
नाही नाही अगतिकता नाही याच्यामध्ये. एक असं आहे की आम्ही एकत्रित लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर बसलो, त्याला आमच्या सर्वांच्याच लक्षात आलं, तिन्ही पक्ष आणि घटक पक्षांच्या, की जागा वाटपाचा निर्णय आपण उशिरा केला. अगदी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत जागा वाटपही नाही झालं आमचं आणि उमेदवारही नाही झाले. त्याचा परिणाम निवडणुकीच्या निकालावरती झालाच.
पण आता अजित पवारच स्वतः म्हणतात मी बारामतीतून लढवणार नाही, बारामतीतून एकदा दुसरा येऊ द्या आमदार, मग तुम्हाला माझी किंमत कळेल. आता कॅप्टनच जर असं बोलायला लागला तर मग बाकीच्या सैन्याने काय करायचं?
कॅप्टन कॅप्टनच्याच जागेवरती आहे. बारामतीमधला त्यांचा संवाद, बारामतीकरांचं त्यांचं अतूट असं एक वेगळं नातं आहे. त्या भावनिक याच्यातून जरूर दादा त्या ठिकाणी बोलले असतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी नक्की या ठिकाणी सांगू शकतो की बारामतीमधूनच अजितदादा उमेदवारी करतील.
मग अजित पवारांना जर मुख्यमंत्री व्हायचं असेल, त्यांची इच्छा आहे, ती काही लपलेली नाही आहे. दरवेळी कोणाचंही सरकार असो दादा उपमुख्यमंत्रीच होतात, ते मुख्यमंत्री व्हावं असं तुम्हाला जरी वाटत असलं तरी चित्र तसं नाही आहे. ते चित्र तयार होण्यासाठी मग काय करतंय पक्ष?
तर एक असं आहे की ज्या वेळेला आघाडीचं राजकारण, आज देशामध्ये आघाडीच्या राजकारणाची अपरिहार्यता आहे, अलायन्सेस, आघाडी म्हणजे महाविकास आघाडी नाही, alliances, I am in larger picture. अशा वेळेला अनेक राजकीय तडजोडी त्या ठिकाणी घडत असतात. आपण पाहिलं ना की छप्पन जागा असलेल्या शिवसेनेचे मुख्यमंत्री उद्धवजी झाले, किंवा त्याला काँग्रेसला असं वाटलं की आपण सत्तेत गेलं पाहिजे, काँग्रेसच्या चाळीस बेचाळीस आमदारांचा आग्रह टोकाचा होता, नाहीतर सोनियाजींनी शिवसेनेबरोबर सत्तेमध्ये जाण्याचा निर्णय घेणं हे सुद्धा अघटितच आहे. पण तो घ्या झाला निर्णय, शेवटी सत्तेसाठीच झाला. आम्हीच केवळ सत्तेसाठी तडजोडी केलं तर असं नाही. ज्यावेळेला महाविकास आघाडी झाली ती सुद्धा तडजोडच होती, ती तर विचारधारेच्या आयुष्यभराच्या विचारधाराच्या विरोधातली तडजोड होती, पण ती केलेली चालली आणि आम्ही केलेली चालत नाही. हा आमच्यावरती अन्याय, हा अन्यायच आहे.
नाही, तुमच्याविषयी लोकांना वेगळ्या अपेक्षा आहेत म्हणून असं बोलतात ना लोक.
नाही नाही त्यावेळेला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना अशी महाविकास आघाडी झाली ना, ते म्हणतोय मी.
हो, बरोबर आहे.
मग त्याच्यामुळे ते चालू शकतं आणि आम्ही घेतलेल्या निर्णयाच्या बाबतीमध्ये चालत नाही, हे थोडंसं आमच्या वेदना आहेत, जरा काहीतरी समजून घ्याव्या.
नाही, पण मग ह्या वेदना आहेत दुसरीकडे, तिकडं सरकारमधल्याही काही वेदना वेगळ्या आहेत. तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, दादा वित्तमंत्री आहेत त्यांनी आणली, पण प्रचार करताना लाडकी बहीण योजना आली, मुख्यमंत्री शब्द तुमच्याकडून काढून टाकला गेला, त्याच्यावरून भाजपा आणि शिंदे गटांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. दुसरीकडे भाजपने जे महाराष्ट्रभर होर्डिंग लावलेत त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचे फोटो आहेत, त्यांनी अजितदादांचा फोटो काढून टाकला. हा कसला संवाद आहे तुमच्यातला?
नाही, एक असं आहे की प्रत्येक राजकीय पक्षाला, म्हणजे भारतीय जनता पक्षाचा देवाभाऊंच्या नावाने त्याच्यात इतर काही राजकीय पक्षांच्या नेत्यांचे फोटो आहेत असं मी तरी पाहिलेलं नाही, मला माहीत नाही.
एकनाथ शिंदेंचा आहे आणि देवेंद्र फडणवीसांचा आहे, अजितदादांचा नाही आहे.
नाही, मला मी एक असं सांगतो ना मी, तर प्रत्येक राजकीय पक्ष, घटक पक्षसुद्धा, आता महाविकास आघाडीमधले घटक पक्षसुद्धा आपापला अजेंडा राबवतात. त्यावेळेला काही इतर पक्षांच्या नेत्यांचे फोटो थोडी छापणार आहेत कोण? नाही छापू शकत. ज्यावेळेला शिवसेनेचा एखादा कार्यक्रम असेल त्यावेळेला आपण असं बघू शकत नाही की काँग्रेसच्या नेत्यांचे फोटो त्याच्यामध्ये आहेत किंवा राष्ट्र
नाही, मग हे नाही नाही हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधला मुख्यमंत्री शब्द काढायचा निर्णय कोणाचा होता?
नाही नाही एक असं आहे की नाही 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 त्याच्यामध्ये काही नाही.
जे तुम्ही ज्यांच्या सल्ल्याने तुम्ही हे सगळं गुलाबी वातावरण केलंय त्यांचा होता की कोणाचा होता?
नाही नाही गुलाबी वातावरणाचा एक नक्की आहे की चेंज हा लोकांना आवडत असतो. आणि मी आज महाराष्ट्रातल्या चाळीस बेचाळीस मतदारसंघामध्ये फिरलो आहे. आज जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आम्ही फिरतो आहोत. अभूतपूर्व प्रतिसाद या ऐतिहासिक यात्रेला मिळतो आहे, त्याच्यामुळे ते एक स्वाभाविक आहे. आता ज्या वेळेला महायुती
पण ही चूक झाली असं वाटत नाही तो मुख्यमंत्री शब्द काढून टाकण्याची, कारण सुरुवात तुमच्याकडून झाली ती,
नाही नाही एक असं आहे की असं आहे की एक शॉर्ट फॉर्म तयार केला गेला, त्याच्यातून झालं काय, त्याच्यातून काय फारसं वावगं शिंदे साहेबांना किंवा देवेंद्रजींना वाटलं असं आम्हाला कुठे चर्चेमध्ये वाटलंच नाही, कारण त्याच्यानंतरच आता जागा वाटपाच्या चर्चा सुरू आहेत. कुठेही तो मुद्दा आला नाही आमच्या चर्चेत.
म्हणजे ते शांत झालं चहा पेल्यातलं वादळ.
वादळ नव्हतं, पेलातलंही नव्हतं, तर शांत होण्याचा काय प्रश्न आहे.
<laughs> पण हे सध्या सगळीकडे गुलाबी गँग असं चित्र तयार झालंय, हे कोणाचंच कोणाचा सल्ला होता हे असं करण्याचा? दादांनी एकदम डझनभर गुलाबी जॅकेट शिवून घेतले, सगळीकडे दादा गुलाबी जॅकेटमध्ये दिसतात. तुम्ही अजून गुलाबी जॅकेट घातलेलं आम्ही बघितलं नाही, पण नेमकं काय आहे हे सगळं?
एक असं आहे की शेवटी एखाद्या निवडणुकीला सामोरं जात असताना एखादा नौखेपण घेऊन किंवा एखादा नाविन्यता दाखवून सामोरं जाण्यामध्ये गैर आहे असं काय मला वाटत नाही. शेवटी वेगवेगळे राजकीय पक्ष आपापली एक भूमिका लोकांच्या समोर जात असतानाच काय वेळेला वेगळ्या गोष्टी अनुसरतात त्या ठिकाणी, काय त्याच्यामध्ये काय वेगळं आम्ही स्वतःला मानून घेत नाही.
नाही, तुमचा तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे, पण तुम्हाला हा प्रश्न का विचारला जातो? तुम्हाला म्हणजे not personal you, Rashtrawadi पक्ष म्हणून अजित पवारांची स्वतःची एक इमेज आहे, अत्यंत परखड बोलणारा, स्पष्ट बोलणारा नेता अशी ओळख आहे. तुमची देखील महाराष्ट्रात तशीच ओळख आहे. तुम्ही कामामुळे ओळखले जाणारे नेते आहात आणि राष्ट्रवादी पक्ष हा म्हणजे सरदारांचा पक्ष म्हणला जातो, ज्याची निवडून येण्याची क्षमता आहे आणि जे ज्यांच्यात स्वतःच स्व स्वबळ आहे त्या लोकांना ह्याची गरज पडायला लागली, हे लोकांना जास्त खटकतंय.
नाही, एक असं आहे की हे सगळं सुरू झाल्यापासून आमचं स्थान जनतेमध्ये अधिक बळकट व्हायला लागल्याच्या नंतर आमचे हितशत्रूंची संख्या खूप आहे, त्यामुळे त्याने ते पहिल्या दिवसापासूनच पसरवण्याचा प्रयत्न केला. दादांचा मांडणारा प्रतिसाद, विशेष करून महिला भगिनींचा दादांच्या प्रती असलेला एक वेगळा आदराची भावना किंवा सदृढतेची भावना, बंधुत्वाची भावना ही ज्या पद्धतीने अलीकडच्या कालावधीमध्ये निर्माण झाली त्याचा पोटशूळ स्वाभाविकपणाने उठणार आहे. कारण अनेकांचा राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाल्याच्यानंतर
म्हणजे त्यांचा तो गुलाबी पोटशूळ आहे म्हणून सोडून द्यायचा
तसं सोडून द्यायचं त्याला काय. <laughs>
नाही. पण तुमच्या पक्षात छगन भुजबळ अस्वस्थ आहेत, बोलताना जाणवतं ते. हसन मुश्रीफ त्यांच्या लोकांशी बोलताना म्हणाले दादांनी कशाला हा निर्णय घेतला माहिती नाही, धनंजय मुंडे परेशान आहेत, त्यांच्या विरोधात शरद पवारांनी तिकडं तगडा उमेदवार द्यायची तयारी सुरू केली आहे. ही सगळी अस्वस्थता असताना पक्ष कसा निवडणुकीला सामोरं जाणार?
पक्ष ताकदीने संघटितरित्या निवडणुकीला सामोरं जात आहे. भुजबळ साहेब असतील, मुश्रीफ साहेब असतील, धनंजयजी असतील,
दिलीप वळसे पाटील कुठेच दिसत नाहीत.
ते आहेत ना. त्यांच्या मतदारसंघातला तर आमचा विक्रमी कार्यक्रम झाला जनसंवाद यात्रेचा. त्यांचं काम त्यांच्या त्यांचं कामाची पद्धती प्रत्येकाची वेगळी आहे,
नाही, कारण तुमच्या पक्षात जे नेते आहेत ना ते महाराष्ट्राचा फेस असणारे नेते आहेत आणि दुर्दैवाने ते कुठेच दिसत नाहीत.
आहेत ना. शेवटी शेवटी आता आम्ही जबाबदारी वाटून घेतलेली आहे. दिलीपराव त्यांच्या पद्धतीने काम करतात, भुजबळ साहेबांची स्वतःची गेले चाळीस वर्षाची तपश्चर्या आहे, ते त्यांच्या पद्धतीने काम करतायत. मुश्रीफ साहेब पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघतात, धनंजयजी वेगळ्या पद्धतीने त्यांचं काम सुरू आहे. आम्ही कामाचं वाटप करून त्या ठिकाणी अधिक कॉन्सन्ट्रेशन कसं करता येईल याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. याचा अर्थ काय कोणी का निर्णय काय निर्णय सामुदायिक घेतलेला आहे, सर्वांनी म्हणून एकमताने घेतलेला आहे, त्या निर्णयाशी प्रत्येकजण ठाम आहे.
तटकरे साहेब, मी एक शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्ही किती जागा लढवणार, किती मिळणार हे जाऊ द्या, या निवडणुकीमध्ये अजित पवार राष्ट्रवादी पक्षाला किती जागा जिंकता येतील?
तुम्हाला मी नक्की सांगतो, आज जेवढ्या जागा घेऊन आम्ही महायुतीमध्ये आलो त्याच्यापेक्षा नक्की जास्ती जागा या निवडणुकीमध्ये आम्ही जिंकू.
तुम्ही किती आमदार घेऊन गेलात हे अजूनही कोणाला कळालेलं नाही आहे. किती आमदार तुमच्यासोबत आहेत?
नाही माहिती आहे ना, ॲफिडेविटच्याद्वारे किती आला ना.
नाही, आकडा कुठेच आला नाही. ॲफिडेविट तर ते सगळ्यांच्याच सह्याचं दिलं होतं, त्याच्यातले अनेक जण इकडे आहेत.
नाही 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 एखाद एक दोनच रिपीटेड आहे, एक दोनच रिपीट आहेत, चव्वेचाळीस
नाही, आकडा किती आहे तो? मग चव्वेचाळीस येतील निवडून, ते प्लस येतील निवडून.
प्लस प्लस प्लस
मग दादा उपमुख्यमंत्री होतील की मुख्यमंत्री होतील?
forty four plus.
नाही, मग तेवढ्या आल्या तर दादांचं काय स्थान?
आम्ही आम्ही नाही, दादांचं स्थान दादांचं स्थान अबाधितच आहे.
नाही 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 मुख्यमंत्रीपद मिळेल की उपमुख्यमंत्री?
नाही नाही त्या त्या विषयाची चर्चा आज आम्ही करायचं नाहीच ठरवलं की महायुती म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशी जागाला सामोरं जायचं, बहुमत आणायचंच. एक मताने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती आपण लढतो आहोत. राष्ट्रवादी जितक्या जागांवर लढेल, भाजप जितक्या जागांवर लढेल किंवा शिवसेना जितक्या जागांवर लढेल, काही घटक पक्ष लढतील ते लढतील, पण आम्ही सगळेजण म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढतो आहोत. या भूमिकेतून आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
क्या बात. मित्रांनो, हे आहेत राष्ट्रवादी पक्षाचे अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare, पक्षाचे महाराष्ट्रातले एकमेव खासदार. त्यांनी जो ठाम विश्वास व्यक्त केलेला आहे खरं तर मी जसं म्हणालो, हा पक्ष सुभेदारांचा पक्ष म्हणून ओळखला जातो, प्रत्येकाची स्वतंत्र ओळख आहे, पण लोकसभेच्या निकालानंतर या सगळ्यांना त्यांच्या ओळखीसाठी पुन्हा एकदा झगडा करावा लागतोय आणि लोकांमध्ये जावं लागतंय. तटकरे साहेब, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.